अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागचा मी व्हिडिओ बनवलेला प्लॅस्टिकवर आपण भाताची तरव कशी बनवायची, मी प्रात्यक्षिक इकडे माझ्या शेतात केलेलं होतं. ते एक जूनला मी ते प्लॅस्टिकवर बियाणं पेरलेलं होतं. आज नऊ जून आहे, बरोबर नऊ दिवस झालेले आहेत. रोपांची वाढ कशी झालेली आहे ती आपण बघूया. हे बघा, तुम्हाला दिसतंय ही रोपं नऊ दिवसाची रोपं आहेत. लगेच दुसऱ्या दिवशी उगवून आलेली. अ, रोपांची वाढ चांगली झालेली आहे. साधारण तीन इंच वाढलेली आहेत. याला आम्ही जीवामृताची फवारणी केली सातव्या दिवशी. परत चौदाव्या दिवशी आम्ही जीवामृताची फवारणी करणार आहोत. आपण जवळूनही बघू शकता ही रोपं. दुसऱ्या दिवशी दोन जूनला आम्ही नाचणीची पण रोपं बनवली, ती पण पेरली. ती पण आपण बघूया कशी वाढ आहे रोपांची. आताच उगवून आलेली आहेत, चार पाचच दिवस झालेले आहेत.